तर आता बघा संध्याकाळच्या सहा वाजून गेल्यात आणि सहा वाजता मी ब्लॉगला सुरुवात करते. ब्लॉग काय दिवसभर घेतला नाही बघा. आणि मी गंगूसारखा गेटअप केलाय बघा, एकदम डोकं होते विचारून कानातलं आणि आडवं कुकू लावले. आणि बघा काष्ट साडी घातली मी, जशी म्हातारी माणसं घालतात तशी आजी ती घालतात तशी. शेजारच्या वहिनींकडनं घालून आले मी. पिहू आत्याकडंच आहे बघा. आणि कृष्णाला आणली नवीन सायकल आज त्यांनी. तर तुम्हाला मी नवीन सायकल दाखवते आणि पिहू पण काय करते ते पण दाखवते. पण सगळ्यात अगोदर मी चेंज करते. सकाळपासून मला इतकं वजं झाले, वजं लय म्हणजे लय येड्यागत होते. दोनदा तीनदा पाय गुतला, पडता पडता वाचले. आणि ह्यांनी बघा दुपारी दोन वाजता जेवले, म्हणजे अकरा वाजताच मी साडी घातली आणि परत मी कपडे इथे धुवायला गेले. आता त्यांनी काढून आणली बघा कपडे इथे. आणि ज्वारीचं दळण केलं, दळायला दिले गव्हाचं आणि ज्वारीचं दिले दळायला. आता ही साडी काढते आणि खाली जाते. कृष्ण सायकल दाखवते, पिहू काय करते ते पण दाखवते. तर चला साडी बघा माझी लुक दाखवते एकदा तुम्हाला. बघा माझी काष्ट साडी अशी आहे. मागणं पण बघा काष्ट साडी घातले मी. आणि डोकं इथे मी असं विचारून घेतलंय. डोकं इथे असं म्हणजे माझं मीच केलंय बघा. आणि आडवं आडवं कुंकू लावून इथे. तर सांगा कशी दिसते मी नक्की कमेंटमध्ये. तर चला संध्याकाळी जेवायला पण काय बनवायचं काय नाही ते पण बघू, तुम्हाला दाखवते. आणि ह्यांनी गेले बघा बाहेर, का तर ह्यांनी आता शूटिंग करत होतो आम्ही. शूटिंग करता करता ह्यांच्याकडनं चुकत होता, त्यांनी माझ्यावरतीच ढकललं. मला म्हणतात पूजाला येईना धनी चला की हो घरात म्हणून. मी म्हणले बघा नीटच म्हणले, माझी काही चूक नव्हती. खवळल्यामुळे मी व्हिडिओमध्ये रडले बघा. त्यांनी टाकते आणि व्हिडिओ ती पण. तर पिहू तिथं खाली खेळते, बाहेरच बघते ती आली का. तर चला मी चेंज करून जाते खाली. तर बघा माझं चेंज करून झाले आता आणि मी आता जाणार आहे पिहूकड. तर चला खाली जाऊ. तर चला मी आले बाहेर. पिहू पुढे बघू पिवड्या. हा
नटापटा केलाय पण हिला कपडे बदलून घाण झाली, हाताने नेऊन बनवलंय.
कच काय चल गावला काय खाते यू
तो तिच्या हाताने हिंडलं भरलं, तिला कपडे हे करून हे कर.
ओटा ओटा
काढलं आडू. काढलं गंगू सावळ्या कुंभाराची बायको.
हो काढलं.